नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील मिरज या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा मिरज विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मिरज विधानसभा मतदारसंघास दोनशे एक्क्याऐंशी नंबर क्रमांक दिलेला आहे आणि या मिरज विधानसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मिरज, माळगाव, आगर, कवलापूर ही महसूल मंडळे, त्याचबरोबर सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील काही वार्डांचा देखील या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. हा मिरज विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण इथं सांगली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून इथं हा मिरज विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे सुरेश खाडे हे विजयी झाले होते. त्यांना शहाण्णव हजार तीनशे एकोणसत्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे स्वाभिमानी पक्षाचे बाळासाहेब होनमोरे यांना पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मतं मिळाली होती. अशा प्रकारे तीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मताच्या मताधिक्याने भाजपचे सुरेश खाडे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघातून सलग तीन वेळा सुरेश खाडे हे विजयी होत आलेले आहेत. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ नव्याने निर्माण झाला, कारण दोन हजार दोनचे परिसीमन आयोग आणि त्याचा रिपोर्ट दोन हजार आठ मध्ये आल्यानंतर हा नवीन मिरज विधानसभा मतदारसंघ तयार झाला होता. या त्या अगोदर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत सुरेश खाडे हे जत विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि सुरेश खाडे पुन्हा एकदा या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे उमेदवारचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकाची मतं शिवसेनेच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं बाळासाहेब अनमोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून होते, त्यांना मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप यांची युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती आणि आघाडीकडून घटक पक्ष स्वाभिमानी पक्षाला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत पुन्हा एकदा सुरेश खाडे यांनी विजय मिळवला. त्यांनी स्वाभिमानीचे बाळासाहेब होनमोरे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर जनता दलच्या उमेदवाराला मतं या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकी कदा कदाचित नोव्हेंबरमध्ये होतील आणि या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा सुरेश खाडे यांना संधी देण्याची शक्यता आहे महायुतीकडून. तर महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तसेच जनसुराज्याचे मोहन वानखंडे हे या मतदारसंघातून इच्छुक असल्याचं दिसून येतं. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.